नमस्कार, मी डॉक्टर कीर्ती. घरगुती उपायांमधला किंवा आजीबाईच्या बटव्यामधला अतिशय महत्त्वाचा आणि आपल्या घरात सहज उपलब्ध असलेली ती म्हणजे सुंठ. ही सुंठ आयुर्वेदामध्ये विश्वभेषज म्हणून ओळखली जाते, कारण की का सर्व औषधांमधली श्रेष्ठ अशी ही सुंठ. ही आलं वाळवून त्याचं आल्याचं साल काढून ती वाळवलं जातं आलं आणि त्याच्यापासून सुंठ बनवली जाते. अशी ही सुंठ चवीला तिखट आणि मधुर विपाकी असते आणि त्यामुळे ती सर्व कफाच्या व्याधींवर अतिशय चांगली काम करते. म्हणजेच काय, ज्यांना सर्दी, पडसे, खोकला आहे, कफ सुटत नाही, अशा वेळेस सुंठ मधातून घेतलं तर कफ सुटायलाही मदत होते. दुसरं म्हणजे सुंठ अग्निदीपन करणारी उत्कृष्ट पाचक आहे. त्यामुळे ज्यांना भूक लागत नाही, पोट फुगतं, अशा वेळेस सुंठ आणि गूळ एकत्रित घेतल्याने अग्निदीपन सुद्धा होतं. तिसरं म्हणजे ज्यांना डोकेदुखीचा त्रास आहे, अशा वेळेस सुंठ आणि जायफळीचा लेप डोक्याच्या ठिकाणी लावला तर डोकं दुखत सुद्धा थांबतं. तसेच वातवाही म्हणजे काय, सूज, ठणका, वेदना असतात, अशा वेळेस सुंठीचा लेप तिथे लावला तर सूज, ठणका, वेदना सुद्धा कमी होतात. आणि पाचवं म्हणजे ज्यांच्या डिलिव्हरी झालेली आहे अशा स्त्रियांना वाताचा त्रास होतो, अशक्तपणा जाणवतो, अशा वेळेस सौभाग्य सुंठीपाक म्हणून एक आयुर्वेदामध्ये कल्प मिळतो, तो नित्य सेवनाने ज्या काही प्रसूतीनंतर त्रास, वेदना होतात त्यासुद्धा कमी व्हायला मदत होते. आणि त्यामुळेच घर घरातच इझी उपलब्ध असलेलं असं हे सुंठ खूप उपयोगी आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या आहारात नित्य सेवन करा आणि काय फरक जाणवतो हे मला नक्की कळवा. धन्यवाद.